नमस्कार ब्लॅक अँड व्हाईट या कार्यक्रमामध्ये आपलं पुन्हा एकदा स्वागत मुळात या कार्यक्रमामध्ये आपण राजकारण्यांना थेट तुमच्या आमच्या मनातले जे प्रश्न आहेत सर्वसामान्यांचे प्रश्न आहेत ते विचारण्याचा प्रयत्न करतो सध्या महाराष्ट्राच्या राजकारणात काय सुरू आहे तुमच्या आमच्या मनात काय प्रश्न आहेत आपल्या मनात प्रश्न आहेत की राजकारणामध्ये इतका जातीयवाद का वाढला आहे सरकार निर्णय घेतं तर त्या निर्णयांवर एवढी अँबिग्विटी काय येतं सरकारमधले जे तीन पक्ष आहेत त्यांच्यामध्ये समन्वय आहे का की ते वाद घालतायत अनेक प्रश्न तुमच्या आमच्या मनातले जे आहेत ते आज मी थेटपणे विचारणार आहे ते महाराष्ट्राचे उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे सरांना सर खूप स्वागत धन्यवाद सर जसं मी अगदी सुरुवातीला म्हटलं आमच्या मनातला जो प्रश्न आहे सर्वसामान्यांचा जरांगे मुंबईत आले त्यांनी आंदोलन केलं त्यांना यश मिळालं ते जिंकले गुलाल उधळून परत गेले मुळात हे यश एकनाथ शिंदेंचं हे यश देवेंद्र फडणवीसांचं की हे यश जरांगेचं खरं म्हणजे जो काही निर्णय झाला जरांगेंच्या आंदोलनामुळे झाला आणि मराठा समाजाच्या एकजुटीमुळे झाला त्यामुळे त्यांना श्रेय साजिक आहे परंतु त्याचबरोबर मुख्यमंत्री म्हणून देवेंद्रजीच्या मार्गदर्शनाखाली आमची टीम मी आहे अजितदादा आहेत आणि मंत्रिमंडळ उपसमिती विखे पाटील आणि त्यांच्यासोबत सहकारी या सगळ्यांनी चर्चा केली एक्सपर्ट लोकांचं ओपिनियन घेतलं ॲडवोकेट जनरल असतील इतर लोक असतील आणि हा निर्णय घेतला त्यामुळे साहजिक सरकारने देखील निर्णय घेतला त्यामुळे श्रेयवादापेक्षा निर्णय होणं महत्त्वाचं आहे त्यामुळे निर्णय झाला आणि आमचं सरकारची भूमिका पहिल्यापासून अशीच आहे की एखाद्या जा समाजाला न्याय देत असताना दुसऱ्या समाजावर अन्याय होता कामा नये का ही भूमिका आमची कालही होती आजही आहे त्यामुळे जी आरचा निर्णय झाला आणि मनोज जरांगे पाटील यांचं आंदोलन देखील त्यांनी मागे घेतलं आणि मुंबईकरांना देखील जो काही त्रास झाला त्याबद्दल देखील आम्ही दिलगिरी व्यक्त केलेली आहे आणि दिलासा मिळाला दिलगिरी व्यक्त केली म्हणजे मुख्यमंत्र्यांनी स्वतः दिलगिरी व्यक्त केली की के जो त्रास झाला त्यासाठी आम्ही दिलगिरी आहोत पण एक प्रश्न सातत्यानं उपस्थित होतोय की या पूर्ण आंदोलनामागे एकनाथ शिंदे होते आणि ते मुख्यमंत्र्यांना अडचणीत आणण्याचा प्रयत्न करतात असा जो तुमच्यावर आरोप होतो त्याचं काय उत्तर कोण आरोप कोणी केला आरोप कोण संजय राऊतांनी केला ते कोण संजय राऊतांनी ते, ते काय त्याच्यावर मला उत्तर देण्याची आवश्यकता वाटत नाही कारण त्यांना जळी स्थळी काष्टी पाषाणी एकनाथ शिंदे दिसतो त्यामुळे मला त्याला काय महत्त्व देण्याची आवश्यकता नाही आणि एकनाथ शिंदे जे करतो ते लपून छपून करत नाही खुलेआम करतो खुलेआम महाराष्ट्राने पाहिलेलं आहे जे जे केलेलं आहे जे ते जेव्हा दोन हजार बावीसला पण पाहिलेलं आहे हे सर्वसामान्य लोकांच्या मनामध्ये होतं ते आम्ही केलं एका विचारधारेबरोबर आम्ही उघडपणे जे निर्णय घ्यायचा तो घेतला लपून छपून आपण काम करत नाही आणि कुणाला अडचणीत आपल्या सहकाऱ्यांना ही आमची वृत्ती नाही आहे ही बोलणाऱ्यांची वृत्ती आहे त्यामुळे आम्ही टीम म्हणून काम करतो आहे गेले आम्ही जेव्हा मुख्यमंत्री होतो तेव्हाही आम्ही देवेंद्रजी अजितदादा आम्ही टीम म्हणून काम केलं आज देवेंद्रजी मुख्यमंत्री आहेत आम्ही टीम म्हणून काम करतो आहे आणि म्हणून आपण पाहताय की अडीच वर्षाचा कालावधी पाहिला आपण आता आमची दुसरी इनिंग सुरू आहे ती आपण पाहतो आहे देवेंद्रजी आणि आम्ही टीम म्हणून काम करतो आहे त्यामुळे असले सगळे हे धंदे आमच्या रक्तामध्ये नाही आहेत शिंदेसाहेब म्हणजे ठीक आहे आम्ही तुम्हाला बघत आलेलो आहे तुम्ही जे उघडपणे बोलता उघडपणे करता आणि अगदी विद्रोह पण करायचा तो तो उघडपणे करता तर या पूर्ण प्रकरणामध्ये तुम्ही अनेकदा म्हणजे मधल्या काळामध्ये तुम्ही तीन एक मंत्रिमंडळाच्या बैठकीला नव्हता तुम्ही सारखं दरेगावला जातात असा तुमच्यावर आरोप म्हणजे काय दोनच्या ती आणखी एक वाढवली तुम्ही बरं दोनला तर तुम्ही सारखं दरेगावला जातात तुम्ही नाराज असले की तुम्ही दरेगावला जातात असा जो तुमच्यावरचा आक्षेप येत आहे तर मी दरेगावला गेलो तरी लोक इकडे लोकांना पोटदुखी होते पोटसूळ होतो दिल्लीला गेलो तरी लोकांच्या पोटात दुखतं आता काश्मीरला श्रीनगरला गेलो आता पहलगामचा हल्ला झाल्यानंतर तरी पण पोटदुखी त्यामुळे मी या सगळ्या चर्चेकडे गांभीर्याने पाहत नाही माझं गाव आहे माझी जमिनीशी माझ्या मातीशी नाळ जुळलेली आहे मी एक शेतकऱ्या कुटुंबातला आहे आणि मला शेतीची आवड आहे माझ्या गावाकडे मी जेव्हा जातो तेव्हा एक गावातली लोकं भेटतात एक जी काय जिवाळा आपुलकी शेवटी माझं जन्मगाव आहे ते आणि मला त्याचा अभिमान आहे आता कोणाला काय कुठे कोण कुणी कुठं जावं काही लोक लंडनला <laughs> जातात काही लोक आणखी कुठं जातात आता मी गावी जातो आता गावी जाणं काय गुन्हा आहे का आणि मी गावाला शेती केलेली आहे आज माझ्याकडे तुम्ही जर पाहिलं तर वेगवेगळ्या प्रकारची सगळी शेती आहे सपरजंदाची शेती लागली आहे महाबळेश्वरमध्ये स्ट्रॉबेरी तर आहेच परंतु ही देखील म्हणजे वेगवेगळ्या वे प्रकारची शेती वेगवेगळ्याच्या शेतीतले प्रयोग त्या ठिकाणी तुम्ही एकदा या आणि बघा नक्की मला मी गावी जातो त्याचं तुम्हाला कळेल <laughs> या पूर्ण परिस्थितीमध्ये एकनाथ साहेब तुमच्या काळामध्ये लाडकी बहीण योजना आली आणि अत्यंत चर्चेचा विषय लाडकी बहीण योजना आली त्यात मग सरसकट द्यावं नाही देऊ आता त्याची पडताळणी सुरू आहेत सगळं मान्य आहे त्यावेळेला तुम्ही म्हटलं होतात की आत्ता पंधराशे नंतर एकवीसशे ते एकवीसशेचं काय झालं हा प्रश्न सातत्यानं विरोधी पक्ष विचारतो एकवीसशे विरोधी पक्षाला खरं म्हणजे विचारण्याचा अधिकारच नाही हे तर विरोधी पक्ष तेव्हा म्हणत होते हे चुनावी जुमला आहे हे काय देणार पंधराशे रुपये हे फक्त निवडणुकीपुरतं आश्वासन घोषणा आहे फसवी घोषणा आहे दिलं ना आम्ही केलं ना आम्ही निर्णय लाडक्या बहिणींना पैसे मिळतायत ना तेव्हा तर त्यांनी खो घालायला कोर्टात पण गेले हे दुष्ट आणि सावत्र भाऊ त्यांना तर ते लाडक्या बहिणींनी बरोबर दाखवलं बर त्यांची जागा त्यामुळे जे आम्ही बोललेलो आहे ते आम्ही पूर्ण करणार आणि शेवटी कसं आहे सगळ्या गोष्टी ज्या आहेत आर्थिक बाबी आहेत आणि सगळं टप्प्याटप्प्याने आम्ही करत जाऊ अगदी पण अनेकदा आम्ही प्रिंटिंग मिस्टेक नाही म्हणणार <laughs> आम्ही फसवणार नाही पण काही वेळास लोकांनी सांगितलं निवडणुकीमध्ये आश्वासन दिले वीज बिल माफ आणि निवडणुका झाल्या निवडून आल्या परत बिल पाठवली असं आम्ही नाही खरं पण या पर पूर्ण परिस्थितीमध्ये कालचा जो जी आर तुम्ही काढला जरांगींसाठीचा म्हणून त्याच्यावरून वादंग आहेत मंत्रिमंडळातलेच काही सदस्य म्हणजे अगदी छगन भुजबळ उघडपणे भूमिका घेत आहेत की ओबीसीचं यात नुकसान आहे कारण सरसकटपणे कुणबींना देण्यात काय हरकत नाही ओबीसी पण मराठा समाज जो पुढारलेला आहे त्यालाही कुणबी म्हणून मान्यता देणं चुकीचं आहे आणि ओबीसींचं खूप मोठं नुकसान यातून होईल आणि ते दूरगामी होईल तर संदर्भात कारण ते म्हणतात तुम्ही पात्र शब्द होता तोही काढून टाकला आहे पात्रतेचे निकष तुम्ही काढून टाकताय मग अशा परिस्थितीमध्ये ओबीसींचं अपरिमित असं नुकसान होईल हा आरोप करता ते तुमचं काय म्हणणं आहे खरं म्हणजे मी जेव्हा मुख्यमंत्री होतो त्यावेळेस देखील मनोज जरांगे पाटील यांचं आंदोलन झालं होतं आणि तेव्हाही आम्ही सरकारने जे काही आश्वासन दिलं होतं त्याप्रमाणे आपल्याला आठवत असेल की मी जाहीरपणे छत्रपती शिवाजी महाराजांची शपथ घेतली होती आरक्षण देणार आणि मग आम्ही जस्टिस सुक्रे आयोग नेमला फास्ट त्याचं इम्पिरिकल डेटा काढला आतापर्यंतच्या सगळ्यात मोठा सर्वे तेव्हा केला दोन कोटी अठ्ठावन्न लाख हाऊसहोल्ड सर्वे केला साडेचार लाख लोकांनी काम केलं मराठा समाज शैक्षणिक आणि सामाजिकदृष्ट्या मागास आहे हे प्रूव्ह केलं त्यांनी आणि आम्ही दहा टक्के आरक्षण दिलं ते आज लागू आहे कुणबी प्रमाणपत्र देण्यासाठी जस्टिस शिंदे कमिटी नेमली तिने देखील चांगलं काम केलं आणि आता जे हैदराबाद गॅझेटचा जो विषय आहे तो तेव्हाही होता हैदराबाद गॅझेट हैदराबाद गॅझेटमध्ये काय आहे बाबा हे शोधण्यासाठी देखील जस्टिस शिंदे कमिटी तिकडे गेली त्यांचे लोकं गेले आणि ते थोडं म किचकट काम है है आहे सगळं जे रेकॉर्ड आहे शोधणं वगैरे परंतु मुख्यमंत्री देवेंद्रजी आणि आमची अजितदादा आमची बैठक झाली आणि यामध्ये हैदराबाद गॅझेटमध्ये ज्या काही नोंदी आहेत त्याप्रमाणे आपल्याला एक जी आर आम्ही काढला त्या जी आरमध्ये स्पष्ट उल्लेख आहे की तिकडे जेव्हा मया मराठवाड्यामध्ये निजामशाही होती अगोदर आणि हैदराबाद हे संस्थान जे आहे तिथे सगळं रेकॉर्ड होतं आता रेकॉर्ड ते शोधायला लागेल ब्रिटिश काळामध्ये जिकडे जिकडे त्यांचं रेकॉर्ड आहे त्यांनी एक त्यांची एकदम अप टू डेट सगळं होतं त्यांचं रेकॉर्ड मेंटेन करण्याची पद्धत वेगळी होती आता इकडे आपल्याला निजाम काळातल्या नोंदी ज्या आहेत त्याच्यामध्ये काही कापू आणि कुनबी असं अशा अशा प्रकारच्या काही नोंदी आहेत म्हणजे शेतकरी म्हणजे कुणबी कापू मग यामध्ये जी आरमध्ये स्पष्ट उल्लेख आहे की एखाद्याने कुणबी प्रमाणपत्र मागितलं त्यांनी प्रतिज्ञापत्र द्यावं की मी कुणबी आहे आणि त्याला लागणारे जे काही इतर जे काही कागदपत्र आहेत ते द्यावे आणि एखादा त्यांचा पूर्वज म्हणजे वाडवडील असतील आजोबा असतील पंजोबा असतील खापर पंजोबा असतील किंवा गाव असेल कुळ असेल यातलं एक कुणबी प्रमाणपत्र त्याचा आधार घेऊन कुणबी प्रमाणपत्राचा आधार घेऊन त्या ठिकाणी त्रिसदस्यीय कमिटी जी गाव पातळीवरची आहे म्हणजे महसूल ग्रामपंचायत कृषी असे अगदी गाव पातळीवरचे लोक जे गावकऱ्यांना ओळखतात असे लोक त्याची गृह चौकशी करून त्या ठिकाणी त्यांना प्रमाणपत्र कुणबी प्रमाणपत्र देऊ शकतात त्यामुळे कुणबी नसलेला व्यक्ती त्याला कुणबी प्रमाणपत्र सरसकट मिळू शकत नाही कारण सरसकट हा कायद्यातच नाही आहे त्या मनोज जनांगे पाटील यांनी देखील ते कायद्याची जी काही अडचण आहे ती समजून घेतलेली आहे आणि जे आता प्रमाणपत्र Uh, कुठले म्हणजे ओबीसी असेल uh, कुणबी असेल इतर प्रमाणपत्र जी क प्रमाणपत्र देण्याची जी काही पद्धती आहे म्हणजे ते नियम दोन हजार बारा दोन हजार एकला झाल्यानंतर त्याचे नियम दोन हजार बाराला झाले त्यानंतर uh, त्याच्यामध्ये आपण सुलभता uh, आली पाहिजे आणि सुटसुटीतपणे uh, सोप्या uh, पद्धतीने त्याला प्रमाणपत्र मिळालं पाहिजे हा जी आर आहे म्हणजे एकंदरीत ब uh... सरसकट असं जे काही लोकांचं म्हणणं आहे की ओबीसीचं नुकसान होईल आणि सर्व मराठा ओबीसीमध्ये जाईल असं या जी आरमध्ये कुठे तसं कुठेही नमूद नाही त्यामुळे ओबीसीचं नुकसान होणार नाही आणि आमची भूमिका पहिल्यापासून आहे की एखाद्या दे समाजाला देताना दुसऱ्या समाजाचं काढून घेण्याची भूमिका नाही आहे त्यामुळे भुजबळ साहेबांनी देखील यामध्ये नीट आ, ते जी आर तपासला एक्सपर्ट लोकांनी म्हणालेत की एक्सपर्ट आम जे आहेत वकील आहेत त्यांच्याशी चर्चा करून पुढे निर्णय घेऊ कारण मुख्यमंत्री महोदयांनी त्यांनाही या सर्व आम्ही देखील बसलो होतो तेव्हा भुजबळ साहेबांनी देखील आम्ही याची कल्पना अगोदर की असं असं जे आहे नियमानुसार कायद्याच्या चौकटीत बसून कायदेशीर जे आहे ते देण्याचं काम सरकार करेल कोणालाही फसवणार नाही कुणाची फसवणूक करणार ते म्हणतात तुम्ही काढून घेतलं नाही पण घुसवलं तर खरे आमच्या घरामध्ये ओबीसीच्या घरामध्ये तुम्ही शंभर दीड कोटी लोक एक्स्ट्रा बसवले असतात पण कायद्यामध्ये ज्याची कुणबी नोंद आहे कुणबी नोंद आहे त्याला कुणबी प्रमाणपत्र देणं बंधनकारक आहे हा कायदा आम्ही नाही केला आहे हा महायुती सरकारने केलेला कायदा आहे का हा कायदा आधीपासून चालत आलेला आहे एकनाथ शिंदे यांनी त्यांच्या मुख्यमंत्री पदाच्या कार्यकाळामध्ये अत्यंत धडाडीचे निर्णय घेतले आणि मराठा समाजाला जास्तीत जास्त लाभ पोहोचवून देण्यासाठी ईसीबीसी सारखा अत्यंत महत्वाचा निर्णय तुमच्या काळात झाला ई सी बी सीचा लाभ जो आहे तो या निर्णयामुळे मिळू शकणार नाही असा जो एक दावा केला जातो त्यावर तुमचं काय म्हणणं नाही बघा मराठा समाजाला ज्याला कुणबी प्रमाणपत्र ज्याने घेतलं नाही त्याला तो, जाला जाला तो लागू असेल ला, लागू असेल जो कुणबी प्रमाणपत्र घेईल त्याला ते लागू नसणार त्यामुळे कुणबी प्रमाणपत्र ज्याला मिळेल त्यामुळे मराठा समाजाला जे जा एस सी बी सीतून आरक्षण दिलेलं आहे सोशली एज्युकेशनली बॅकवर्ड क्लासचं जे आरक्षण दिलेलं आहे ते निकष म्हणजे आयोगाने मराठा समाज हा सामाजिक शैक्षणिक आणि आर्थिक मागास आहे हे सर्वे करून प्रूव्ह केलेलं आहे कारण सुप्रीम कोर्टाने देखील जे आरक्षण रद्द केलं जे जी देवेंद्रजींच्या मुख्यमंत्रीपदाच्या कारकिर्दीत दे दिलं होतं अगदी ते हायकोर्टात टिकवलं होतं आम्ही पण सुप्रीम कोर्टात महाविकास आघाडीने ते टिकवू शकले नाहीत आणि त्यामुळे ती जी जजमेंट आहे त्याच्यामध्ये असं सुप्रीम कोर्टाने म्हटलेलं आहे की अतिशय अपवादात्मक परिस्थिती एक्सेप्शनल आणि एक्स्ट्रा ऑर्डिनरी सर्कमटन्समध्ये तुम्ही आयोग गठीत करू शकता सर्वेक्षण करू शकता आणि त्याप्रमाणे आम्ही ते केलं आहे कायद्याच्या चौकटीत बसवून त्यामुळे तेही टिकलं पाहिजे अशी आम्हाला म्हणजे खात्री आहे विश्वास आहे अगदी मुळात तुम्ही घेतलेले अनेक निर्णय टिकले मधल्या काळामध्ये सर्वात मोठा इन्फ्रास्ट्रक्चर प्रोजेक्ट जर कोणाच्या काळात झाले ते एकनाथ शिंदे यांच्याकडे पाच हजार लोकांना आम्ही अधिसंख्यपदानं पदाना देखील जे सिलेक्शन झालं होतं पण अपॉइंटमेंट मिळाली नव्हती सुप्रीम कोर्टाच्या त्या निर्णयादरम्यान त्यांनाही नोकऱ्या दिलेल्या तो निर्णय झाला निर्णयामुळे ज्या ज्यांना आरक्षणाचा लाभ मिळणं अपेक्षित होतं त्यांना पण आरक्षण मिळालं आज सारथीमध्ये बघा सारथीमध्ये एम पी एस सी युपीएससीची मुलं आता येत आहेत सारथीमध्ये आपण कोर्सेस वाढवले आहेत अण्णासाहेब पाटील आर्थिक विकास महामंडळामधून आपण त्यांना स्वतःच्या पायावर उभं करतो आहे दहा लाखाचं लिमिट पंधरा के लाख केलं आहे अगदी खरं महत्वाचं बिनव्याजी व्याज सरकार भरतं आहे पै ह्या सगळ्या गोष्टी ज्या आहेत म्हणजे जसं ओबीसीला देखील जे काही त्यांना सवलती आहेत त्याप्रमाणे आणि पण ओबीसीचं आरक्षण कमी करून मराठा समाजाला देण्याची भूमिका सरकारची कधी नव्हती सरांनी सांगितलं तसं साहेबांनी सांगितलं त्यानुसार वेगवेगळ्या स्कीम्समधून जे फंडिंग दिलं जातं आहे सारथी किंवा इतर योजनांमधून त्यातून रोजगार स्वयंरोजगार निर्माण व्हावा कारण वीस लाख नोकऱ्या या पूर्ण महाराष्ट्रात सरकारी नोकऱ्या आहेत दरवर्षी किती पदं निघून निघून निघतात पंधरा हजार वीस हजार आणि या परिस्थितीमध्ये नवीन नोकऱ्या येणार नाही आहेत आणि रोजगार फक्त आरक्षणातून मिळणार नाही आहे रोजगार स्वतःचा स्वतः तयार करावा लागेल आणि त्यासाठी सरकारनं सारथी किंवा इतर योजनांच्या माध्यमातून एक मोठा आर्थिक बळ देण्याचा प्रयत्न केला आहे अगदी शेवटाकडे जाताना मुळात समृद्धी हा तसा तुमचा अत्यंत स्वप्नवत असा प्रोजेक्ट होता तो पूर्णत्वाला आला झाला पूर्ण हो म्हणजे पूर्ण झाला आणि आता अनेक महत्त्वाचे प्रोजेक्ट्सही सुरू आहेत जे तुमच्या खात्याच्या अंतर्गत येत आहेत तुम्ही आत्ता गणपती उत्सव सुरू आहे मुंबई तुम्ही केलेल्या अनेक महत्त्वाच्या प्रोजेक्ट्सकडे अत्यंत आशेने बघते ठाण्यापासून मुंबईपर्यंत येणाऱ्या ज्या मेट्रो प्रकल्पाचं काम आहे ते पूर्णत्वाला आलेला आहे तो लोकांना वापरायला म्हणून ही मेट्रो कधी मिळेल एक तर तुम्ही समृद्धीचं म्हणालात तो देवेंद्रजी मुख्यमंत्री असताना सुरू केला मी त्या खात्यात मंत्री होतो हो। तो देखील बऱ्याच लोकांनी त्याला खूप काय काही मध्ये मध्ये स्पीड ब्रेकर आले पण तो आम्ही पूर्ण केला अगदी जिद्दीने पूर्ण केला आणि त्याचा फायदा आता लोकांना होतो जे अठरा अठरा वीस वीस तासाचं जे अंतर होतं ते आज सात ते आठ तासावर आलं आहे त्याचबरोबर मेट्रोचे कामं जी आहेत मुंबईतली त्यात बी आपल्याला माहिती आहे त्यात पण मोठ्या प्रमाणात ठाण्यापर्यंत मेट्रो नेण्यामध्ये तुमचा आधार होता नाही त्यात पण खूप अडचणी आल्या परंतु मग मेट्रो दोन मेट्रो सात मेट्रो स तीन मेट्रो आता ठाण्याची तुम्ही म्हणजे चार तर आता या सप्टेंबरमध्ये आता सप्टेंबर सुरू झालेलं आहे आता ट्रायल रन होईल बरं आणि डिसेंबरमध्ये साडे दहा किलोमीटरचा सा स्ट्रेच जो आहे मेट्रोचाच लोकांना वापरायला मिळेल त्याच्या इकडे मुंबईकडे एक पुढच्या मेपर्यंत म्हणजे वर्षभरामध्ये वडाळ्यापर्यंत येऊ पण ठाणेकरांना एक खूप मोठा दिलासा मोठा दिलासा आहे आणि एकंदरीत मेट्रोचं जे नेटवर्क आहे तीनशे सदोतीस किलोमीटरचं होतं आणखी त्याच्यामध्ये टप्पे वाढल्यामुळे चारशे साडेचारशे किलोमीटरचं नेटवर्क जे आहेत जे कम्प्लीट होईल टप्प्याटप्प्याने टप्प्यात आता काही टप्प्यांचं तर आदरणीय प्रधानमंत्री मोदीजीने लोकार्पण केलं काही जे टप्पे आहेत देवेंद्रजी मुख्यमंत्री असताना सुरू झाले काही माझ्या काळात सुरू झाले त्यामुळे आम्ही टप्प्याटप्प्याने हे सगळे फेज वाईज हे मेट्रोचं नेटवर्क पूर्ण कम्प्लीट करतो आहे मेट्रोचं नेटवर्क पूर्ण देशामध्ये मुंबई एम एम आरमध्ये सगळ्यात सगय जास्त कर त्यामुळे एंड टू एंड कनेक्टिव्हिटी लास्ट माईल कनेक्टिव्हिटी देण्याचा आमचा प्रयत्न आहे आणि त्यामुळे मोठ्या प्रमाणावर लोकांना दिलासा मिळेल तुम्ही ठाणेकरांना तर गिफ्ट देताय कल्याण डोंबिवली आणि नवी मुंबईकरांना जो मधला टनेल तुम्ही तयार करणार होतात तर तो टनेल जो आहे तो पूर्णत्वानं वापरायला येईल किंवा त्यातले जे ठाणेचं काम युद्ध पातळीवर सुरू आहे ना अगदी आपला हा ऐरोली काटेली हो। हा तोही आहे पण त्याचबरोबर ठाणे ते नवी मुंबई एअरपोर्ट एलिवेटेड आपण हे करतोय रस्ता त्याचंही काम सुरू होणार आहे दुसरी गोष्ट मुंबई एअरपोर्ट ते नवी मुंबई एअरपोर्ट इथून डायरेक्ट मेट्रो आपण करतोय अंडरग्राऊंड अरे तेही त्याचंही काम सुरू होणार आहे वसई विरार अलिबाग मल्टीमॉडेल कॉरिडॉर त्याचंही काम सुरू होणार आहे आणि त्याचबरोबर तुम्ही जे मेट्रोचं म्हणालात तसंच जसं फ्रीवे छेडानगरचा चौक जंक्शन आहे तिथून आपण लिफ्ट करून एलिव्हेटेड करून तो आनंदनगर ठाणे साकेत कोलशेत गायमुख ते डायरेक्ट आपण अहमदाबादला जातो ते फाऊंटन फाऊंटन हॉटेलचा चौक तिथपर्यंत डायरेक्ट पूर्ण घोडबंदर रोड जो आहे तो बायपास बायपास म्हणजे ठाणे शहरातली वाहतूक कोंडी पण दूर होणार आहे अत्यंत मोठी गिफ्ट गणपतीच्या निमित्तानं एकनाथ शिंदे साहेबांनी सांगितलं ठाणेकरांचा प्रवास सुखक आणि रिंग आ, मेट्रो वर्तुळाकार मेट्रो ठाणे त्यालाही मान्यता कालच्या कॅबिनेटला मान्यता अगोदरच दिली होती पण बजेट प्रोव्हिजन देखील त्याची झाली आणि त्याला आता त्यालाही चालना मिळेल एकीकडे महाराष्ट्रात राजकारण जरी असलं तरी इन्फ्रास्ट्रक्चर प्रोजेक्ट्स पण मोठ्या प्रमाणावर होत आहेत त्यामुळे स्वागत करायला हवं इन्फ्रास्ट्रक्चर खूप महत्त्वाचं आहे विकासासाठी आणि मुंबईला आर्थिक राजधानी कायम ठेवण्यासाठी सर तुम्ही आज साम टी आलात ब्लॅक अँड व्हाईटमध्ये चर्चा केली त्यासाठी खूप खूप धन्यवाद आणि तुम्हाला खूप खूप शुभेच्छा धन्यवाद तुम्हाला शुभेच्छा कारण थँक्यू देश विदेशातील प्रत्येक घडामोडींचे लाइव अपडेट मिळवण्यासाठी आता साम टीव्हीच्या सर्व सोशल मीडिया प्लॅटफॉर्मला लाईक फॉलो आणि सबस्क्राइब करा तस सर्व नोटिफिकेशनसाठी बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका